एक प्रश्न आहे, उपमुख्यमंत्री शिंदे ज्या प्रभागामध्ये रहिवासी आहेत किंवा राहायला आहेत,
ते संविधानिक पद नाही आहे.
ज्या प्रभागामध्ये
नाही नाही, पण म्हणून कोण असं ते पहिलं नीट सांगा, ते संविधानिक पद नाही आहे.
शिंदे ज्या प्रभागामध्ये एकनाथ शिंदे ज्या प्रभागामध्ये राहायला आहेत त्या प्रभागामध्ये तुमच्या उमेदवाराने, ठाकरेंच्या उमेदवारांनी शिंदेच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम केलाय का?
कोण शिंदे? त्यांचा वाढदिवस आहे. काय नाव त्यांचं,
कुणाचं नाही, मला माहिती नाही.
त्या उमेदवाराचं?
खूपसे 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 खूपसे.
जोरात बोला ना. खुपसे म्हणजे दोन्ही अर्थाने आहे. खुपसे काही समजण्यासारखं आहे आणि खुपसे म्हणजे खुपसे.
उद्धवजी, जी एकूण आकडेवारी, माझा आवाज आहे खणखणीत, जी आकडेवारी आहे ठाकरे बंधूंची, त्यात असं एक विश्लेषण केलं जात आहे की मनसेची शिवसेना पक्षाला जास्त मदत झाली तुमच्या पक्षाला, आणि तुमचे नगरसेवक जास्त निवडून आले, तुलनेत मनसेचे तितकं संख्याबळ निवडून आलेल्या नगरसेवकांचं दिसत नाही.
नाही, आता हे शिवसेना भवनचा वॉर्ड हा आम्ही दिला ना त्यांना, निवडून पण आला. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की त्यांची आम्हाला झाली, आमची त्यांना नाही झाली, असं काही नाही आहे. दोन्हीकडे आता कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक वाक्यता खूप छान, कारण मी, आदित्य सगळेच आम्ही जे काय फिरलो त्या सगळीकडे शिवसेना आणि मनसे असा काही भेदभाव आम्हाला कुठेच दिसला नाही. छान एक दिलाने आम्ही लढलेलो आहोत.
उद्धवजी, उद्धवजी इकडे इकडे.
नाही, पण जी काँग्रेस चर्चेत नव्हती,
उद्धवजी, पुढच्या झेडपीच्या निवडणुका येत आहेत, या झेडपीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मनसेसोबत तुमचं अलायन्स कायम राहील आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा?
थांबा ना, आधी कालचे आत्ताच माझे नगरसेवक जिंकून आले, त्यांचे पेढे खातोय.
नाही, पण युती अभेद्य राहील का?
नाही पण
काय बोल, आता बोलेन ना मी, काय हरकत आहे?
मनसेसोबतची युती अभेद्य राहील का?
हरकत काय?
संयुक्त पत्रकार परिषद पुन्हा बघायला मिळेल का? कारण आज तुम्ही एक म्हणजे युतीत लढलात, पराभव,
पण अरे एक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही आमची.
या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी जर संयुक्त पत्रकार परिषद झाली असती
नाही, पण विश्लेषण तुम्ही लोक करतायत ना, तेच विश्लेषण आम्ही बघतोय. पण एकत्र आहोत, मी मागेच बोललो, एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी होईल, सगळं होईल, सगळं होईल.
एकत्र नगरसेवकांची बैठक पण होणार आता.
नाही, पण उद्धवजी, जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत
त्याला काहीतरी हां
जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत चर्चेतही नव्हती, त्याचे 28 नगरसेवक आले आहेत, तर एकत्रित लढले असते तर आणखी चित्र वेगळं, म्हणजे महाविकास आघाडी आणि मनसे असे मिळून एकत्र लढले असते तर आणखी चित्र वेगळं असतं का?
चांगली गोष्ट. तुम्ही पण ह्या प्रश्नाचं उत्तर मी थोडं वेगळ्याने देईन की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आलेत तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते.
बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे 84 निवडून आलेले, भाजपचे 82 आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरीसुद्धा त्यांचे 82चे 89 झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरीसुद्धा 54 फोडले होते, तरीसुद्धा आमचे 65-66 निवडून आले. ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी आता बघूया, या 21 का 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची 2028 29 30 सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला? उपयोग शून्य होईल. त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकला नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाही आहे, त्यांनी सगळे बाहेरची लोकं मांडीवर घेतलेत.
उद्धवजी, 8 MIMचे उमेदवार जे आहेत ते निवडून नगरसेवक झालेले आहेत. शिवडीसारख्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. काय कारण आहेत MIMचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून गेले? 8.
त्यांना इतरांपेक्षा जास्त मतं पडली.
पण काय राजकीय रेफरन्सेस काय आहेत त्यांना?
ठीक आहे, पुढे.
राजकीय उद्धवजी, राजकीय गणित काय आहेत की मुंबईत 8 MIMचे नगरसेवक?
अरे पण मी कसं सांगू ते?
उद्धव साहेब,
भाजपने जो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता त्यानंतर MIM त्याचा फायदा झाला असं वाटतंय का एकूणच या निवडणुकीत?
सोडला आता नाही.
एकतर्फा मतं तिकडे गेली असं वाटतं का?
भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मुद्दा कधीच घेतला नाही, ते त्यांचं निवडणुकीचं ढोंग आहे. त्याच्यामुळे हे ढोंग आता हिंदूंना पण कळायला लागलेलं आहे.
उद्धव साहेब,
नाही, आवाज इथून येत नाही म्हणून.
लालबाग परळ तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो शाबूत आहे. दुसरीकडं प्रभाग क्रमांक 173 मध्ये जो 30 वर्षापासून तुमच्या हातात होता तो ढासळलेला वाढ.
कुठला
शिल्पा पिटुस्कर भाजपच्या विजयी झाल्या आहेत त्या ठिकाणी.
नाही एरिया कोण, मला असं आकडे. हां ठीक आहे, पण तसं काही ठिकाणी त्यांच्या पण जोगेश्वरीमध्ये आमची निवडून आलेली आहे, जो त्यांचा बालेकिल्ला होता, सचिन पाटील निवडून आलेले आहे.
सचिन पाटील आणि आपले तिथे पण कांदिवलीमध्ये.
असं होतात ना. बघा, लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, पण त्या प्रामाणिकपणे व्हाव्या. आम्ही त्यांची मतचोरी पकडून दिली, दुबार मतदार पकडून दिले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही नंतर ते काय पाडू बिडू सगळं आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये आम्ही जागरूकतेने होऊ न दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चोरीमारी करताना आले. पण तरीसुद्धा अगदी झालीच नाही असं मी नाही म्हणणार, थोड्या दिवसात त्याची पण माहिती आम्हाला मिळेल.
उद्धवजी, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण मुंबईचा विचार करून ज्या आक्रमण होते जमिनीवर, मध्यंतरी गिरगावमध्ये पण झालंय, दादरमध्ये पण होत आहे, पण असा विचार करून आपण एकत्र आलो. आता या काळामध्ये म्हणजे खूप असं विचारपूर्वक बोललात की आम्ही शिवसेनेला बाजूला काढलं. मराठी माणूस म्हटल्यावर आपल्या दादरमध्ये पण इथे आल्यानंतर आम्हाला वाटलं की आधार होते बाळासाहेब आमचं. तर आता हा विचार करून आपापसात भांडण्यापेक्षा समजा जे नगरसेवक गेले ते जर परत आले तर मग शिवसेनेचा महापौर होऊ शकतो असा विचार केला जाईल का?
तुमच्या संपर्कात असतील तर घेऊन या.
सर, हिंदी में सवाल ये है कि जब चुनाव प्रचार जब शुरू भी नहीं हुआ था, उसके पहले हमने मुंबई में कई जगह पे होर्डिंग्स देखी थी जिसमें ये लिखा गया था, जब चुनाव प्रचार शुरू होना था ठीक उसके पहले मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स लगी थी कि अब नहीं तो कभी नहीं, यही वक्त है मुंबई को बचाने का, मराठी माणूस को साथ आने का. क्या वो वजह आप देखते हैं कि इतना प्रचार होने के बाद भी मुंबई का जो आप चाहते थे कि महापौर आपके पार्टी का, वो होने वाली स्थिति अभी है नहीं?
फिर
नहीं, सवाल ये कि प्रचार आपने किया, उसके वजह से उसके बाद भी आपको जो संख्या चाहिए थी वो नहीं पा सके आप.
नहीं, लेकिन इसीलिए मैंने कहा ना कि मुझे तो अपेक्षा थी कि जो भी काम हमने पिछले 25 साल में किया, खास कर कर कोविड के समय में किया, तो मुंबई के मतदाता हमारे साथ रहेंगे और वो रहे भी, बिल्कुल नहीं रहे ऐसी नहीं बात हुई है. और ख़ास कर कर मराठी इलाका जो है वहाँ के सारे मराठी जो जनता है वो हमारे साथ है ही, और साथ ही साथ कोई नॉन महाराष्ट्रियन भी है, अन्य धार्मिक भी है, वो भी हमारे साथ है. अपेक्षा तो और थी ही, अगर हमारे 100 भी आ जाते तो जे काही निकाल लागले, जे काही यश शिवशक्तीने मिळवलेलं आहे, त्या निकालाने सत्ताधारी पक्षाला तर घाम फोडला आहे नक्कीच. कारण त्यांनी एक्झिट पोलचे आकडे असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील, या सर्व म्हणजे एकही प्रयत्न त्यांनी असा सोडला नाही की जिथे शिवसेना नामोहरम होईल. एका गणिताचं काय उत्तर मला मिळालेलं नाही. अगदी विधानसभेला सुद्धा किंवा लोकसभेला असेल, माझ्या नक्की लक्षात नाही, मोदीजींची सभा झाली होती शिवतीर्थावर, खुर्च्या रिकाम्या होत्या, विधानसभेला असेल. याही वेळेला आमची सभा झाली, मी आणि राज पहिल्या प्रथम शिवाजी पार्कला एकत्रित आलो. एकत्रित तर यापूर्वीसुद्धा होतो, शिवसेना प्रमुख होते तेव्हा, पण एका व्यासपीठावरनं आम्ही भाषणं केली, आदित्यने पण केलं. आपण सगळेजण साक्ष आहात शिवाजी पार्क कसं फुलून गेलं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळी जी काय खुर्च्यांची गर्दी होती, ती गर्दी, त्या गर्दीचा प्रतिसाद म्हणजे आमच्याकडे गर्दी जमते पण मतदान होत नाही, पण त्यांच्याकडे खुर्च्या मतदान करू शकतात हे पहिल्या प्रथम आम्हाला कळलं. रिकाम्या खुर्च्या मतदान कशा करू शकतात, हा एक हे न सुटलेलं उलगडलेलं कोड आहे.
एकूणच काय तर त्यांनी शिवसेना संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांनी जे काही पैशाचं वाटप केला गेल्या 4 दिवसामध्ये निवडणुकीच्या आधी, तो 4 दिवसापुरता वाटप नव्हता, गेले 4 वर्ष हे पैसा पेरत होते. आमचे जे काही निवडून आलेले नगरसेवक होते, मी मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास अर्धे अधिक नगरसेवक त्यांनी त्यांच्या गळाला लावले होते, ते आता गाळाला गेले. 4 वर्ष त्यांनी त्यांच्या आमदारांना, नगरसेवकांना, नगरसेवक नसताना सुद्धा <clears throat> काही पदाधिकाऱ्यांना सुद्धा विकास निधीच्या नावाखाली आम्हा पैसा वाटला. अगदी निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा प्रेशर कुकर असेल, मिक्सर असेल, साड्या असेल, म्हणजे प्रचंड. तिकडे हा परवा कालचा का परवाचा लोकसत्तेचा अग्रलेख चांगला आहे. हा पैसा येतो कुठून? या पैशाचा सोर्स, त्या सोर्सच्या मागे ED, income tax, CBI लागत कसे नाही? आणि एवढं करूनही जो अमाप पैसा वाटला जातो, मग साधारणतः 2015 साली काळा पैसा नाहीसा व्हावा, गैरव्यवहार थांबावा म्हणून आपल्या मोदीजींनी जी नोटबंदी केली होती ती नोटबंदी अयशस्वी झाली का, याचं उत्तरसुद्धा हे कोणीतरी शोधलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाने कागदावरती शिवसेना संपवली असेल पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकत नाही, हे कालच्या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीने आणि इतरही जिथे जिथे शिवसेनेला मतदान केले त्या मतदारांनी दाखवून दिलेले आहे. थोडक्यामध्ये शिवसेना कागदावर संपवली असेल पण जमिनीवरची संपू शकत नाही. आणि भारतीय जनता पक्ष हा पक्ष कागदावरती आहे पण जमिनीवरती नाही आहे. कारण तो जर का जमिनीवरती असता तर त्यांना पक्ष फोडावे लागले नसते, त्यांना पुसली जाणारी शाई वापरावी लागली नसती, यंत्रणेचा दुरुपयोग करावा लागला नसता, नियम बदलावे लागले नसते. आणि आज देखील जे साधे साधे शिवसैनिक, अगदी महिला पुरुष निवडून आलेले आहेत ते साधे आहेत. प्रचंड पैशाच्या धबधब्यासमोर निष्ठा कशी ताटमानेने लढू शकते आणि जिंकू शकते हे या शिवसैनिकांनी दाखवलेलं आहे. मी सर्व मुंबईकरांना खास धन्यवाद देतो. मला मुंबईकरांकडनं आणखीन अपेक्षा नक्कीच होती, कारण ज्या काही 25 वर्षात जी काही आम्ही सेवा केली, ज्या काही सुधारणा केल्या, त्या सुधारणा आम्ही सर्वांसमोर ठेवलेल्या होत्याच. कोविड काळात जे काही काम केलं, मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये त्याची एक प्रशंसा झाली. हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं होतं की मुंबईकर अधिक आशीर्वाद आम्हाला देतील, भरघोस आशीर्वाद देतील.
ठीक आहे, आशीर्वाद जरी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दिले नसले तरी दिलेत ते भरपूर दिलेले आहेत. विशेष म्हणजे जे शिवसेनेचे गड आहेत, मराठी पट्टा, या मराठी माणसांनी शिवसेनेवर असलेला त्यांचा आशीर्वादाचा हात हा तसाच ठेवलेला आहे. यापुढे महापालिकेमध्ये आता शिवसेनेचे किंवा सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी हे सभागृहात जाणार आहेत आणि ते गेल्यानंतर मुंबई महापालिकेची तिजोरी यांनी कशी लुटलेली आहे, कसे कसे गैरव्यवहार यांनी केलेले आहेत याचा भांडाफोड तर नक्कीच होईल. पण एक कर्तव्यदक्ष मुंबईकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांचे लोकप्रतिनिधी हे काम करतील. आम्ही जो काही वचननामा जनतेसमोर ठेवला आहे त्याचासुद्धा आम्ही नक्की पाठपुरावा करू आणि मुंबईकरांची जमीन ही मुंबईकरांसाठीच वापरली जाईल हे सदैव दडपण आम्ही ह्या मुंबई लुटणाऱ्यांवरती ठेवू. याच्या पुढे आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
देवाची इच्छा असेल तर
माईक फिरवायचं म्हणजे तो ह्याच्यात पण
आज
नाही, माईक फिरूया का म्हणजे तुम्हाला तुमचा आवाज पण ह्याच्यात येईल नाही तर कधी.
महामाईक चालू करा.
हा चालू आहे.
नाही, हा चालू नाही सर. हे इथे बटण आहे का रे? नाही, चालू नाही हो.
बंद आहे.
मगाशी तुम्ही नगरसेवकांशी बाहेर बोलताना बोलला की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल.
देवाचा म्हणजे देवाची, हा मेवाची नाही.
नाही, काही वेगळी गणित
नाही नाही, असं नाही. शेवटी आम्ही हरलोय असं काय माझी मानसिकता नाहीच आहे. आम्ही हरलेलो नाहीच आहोत, कारण ज्या पद्धतीने ही निवडणूक ते लढले त्याला तोडीस तोड उत्तर आम्ही दिलेले आहे. थोडाफार फरक आहे, याचा अर्थ लगेच काही. आणि आता त्यांना टेन्शन आहे, कारण शेवटी एकदा फुटलेली फोडून आणलेली माणसं ही टिकवण्याचं टेन्शन हे फोडणाऱ्याला जास्त असतं, मला नाही आहे टेन्शन.
उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे आम्हाला 2.5 वर्ष महापौरपद देण्यात यावं अशी मागणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते करतायत.
तुम्हाला? त्यांचा संबंध काय पण बाळासाहेबांशी? त्यांचा संबंधच नाहीये.
उद्धवजी, त्यांचे जे नगरसेवक आलेले आहेत शिंदेंनी, ते शिंदेंनी त्यांचे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते आता ताज हॉटेलला इथे काही दिवस ठेवणार आहेत. काय
त्यांना भाजपची भीती वाटते, कारण ते जाऊ दे आता जास्त काही न बोललेलं बरं, कारण ते एकदा एकदा फुटलेले लोक कधी फुटू शकतात, सगळे सगळ्यांच्या संपर्कात असू शकतात.
काँग्रेस सोबत असतील तर तुमच्या इच्छे
नगरसेवक त्यांचे आहेत, 29 नगरसेवक,
त्यातले आमचे किती फोडलेले आहेत?
पण त्यांना भीती आहे
शिवसैनिक
आता ज्यांनी ठेवले त्यांना विचारा.
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार महापौर मुंबईत बसला असता का?
एक मिनिट,
उद्धवजी, काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार आज मुंबईत महापौर असता का?
हा, जरा बंद करू. हां, काय म्हणता?
काँग्रेस सोबत असती तुमच्या तर आज तुमच्या इच्छेनुसार मुंबईत महापौर बसला असता का?
या अशा प्रश्नाला काय म्हणतात माहिती आहे ना? आत्याबाईला मिशा असत्या तर.
नाही, उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
माईक इथे नेलं पाहिजे.
अशी म्हण आहे मराठीत.
माईक घेऊन बोला सगळ्यांनी, तिकडे एक देतो माईक.
उद्धवजी, आतापर्यंत महापालिका इतिहासात शिवसेना भाजप युती असताना भाजप महापौर पदापर्यंत पहिल्यांदा पोहोचते. याआधी उपमहापौर पद त्यांनी भूषवलेलं आहे, तर पहिल्यांदा मुंबईचं महापौर पद भाजपला येत आहे हे आता जवळपास स्पष्ट आहे. तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय की पहिल्यांदा मुंबईचा भाजपचा महापौर होतो आहे?
बघा, एक सांगतो, आमचा महापौर होईल असा आत्ता आकडा दिसत जरी नसला तरी मी कुठेही किंवा शिवसैनिक कुठेही खचलेलं नाही आहे. त्यांच्या लेखी जरी आमचा तो पराजय असला तरी आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय हा डागाळलेला आहे. आणि ज्यांच्या सहकार्याने ते जर महापौर बनवत असतील तर ज्यांच्या आधारावर ते महापौर बनवणार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण काय केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही हा प्रश्न पडलेला नाही आहे तो बसावा न बसावा, पण ज्यांची मदत घेऊन आणि म्हणे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार हा शिवसेनेचा महापौर बसवणे हा आहे आणि ती शिवसेना असली ही मी बघतोय. त्याच्यामुळे त्या लोकांनी, गद्दार लोकांनी विचार केला पाहिजे की आपण काय कोणतं पाप करतो आहोत आणि हे पाप करणं, हे पाप केल्यानंतर मराठी माणूस त्यांना काय म्हणणार आहे, हा विचार त्यांनी केला पाहिजे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
माईक.
माईक घे, माईक घे.
या माईक आवाज येतोय का रे?
हा, येतोय, ह्याच्यात लांबून पण येतोय.
उद्धवजी, मुंबईसह इतर ज्या
नाही, आवाज.
येतोय, येतोय.
मुंबईसह इतर ज्या महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या.